धर्मच कळत नाही तर आपण धर्माची रक्षा काय करणार? आपण आपल्या धर्मातील काही गोष्टीला सहज असं क्षुल्लक समजतो. यज्ञाचं फल दृष्ट नसतं, यज्ञाचं फल अदृष्ट असतं. दृष्ट फल कसं आहे, आपण एखाद्याकडे गेलो आणि एका कानाखाली मारली त्याला दृष्ट फळ भेटत. तसं यज्ञाचं तसं नसतं. आपण आत्ता यत्न केला, नंतर भगवंत आपल्याला फल देईल. आपण यत्न आणि यज्ञाला आलोत आपण, याची सर्वांनी जाणीव ठेवली. इथं आल्याच्या नंतर ते हवन करतील, आपण इथं नामस्मरण जर केलं या पवित्र वातावरणामध्ये, जर तुम्ही घरी बसून एक माळा जप केला आणि इथं बसून घरी 100 माळा जप केला आणि इथं जर एक केली माळा तरी सारखं पुण्य भेटू शकतं. का? इथं यज्ञाचं पवित्र वातावरण, मंत्रघोषामुळे वातावरणातले जे कण असतात सूक्ष्म, त्याच्यामध्ये एक असा पॉझिटिव्हपणा येत असतो, त्याच्यामध्ये एक अध्यात्माची ऊर्जा येत असते आणि ती ऊर्जा आपल्या शरीराला कनेक्ट होत असते. आणि आपल्या शरीराला ती ऊर्जा इथं आल्याच्या नंतर, स्पर्श केल्याच्या नंतर आपलं मन शुद्ध होतं. यज्ञाचं हे फल असतं. आणि तिथं बसून आपण हवन केल्याच्या नंतरच आपल्याला यज्ञाचं फल भेटतंय, ह्या चुकीचा माणूस. असं आहे, तुम्हाला जे काम करता येते ते तुम्ही करा, तुम्हाला 100% फळ भेटेल. पांडवांनी राजसूय यज्ञ केला. भगवान श्रीकृष्ण देव होते, देव सगळे जग चालवत होते, त्यांना काही दुसऱ्याला सेवा सांगता येत नव्हती का? भगवंताने राजसूय यज्ञामध्ये स्वतः पात्र उचलण्याचं काम केलं. का? देवाला दुसरं कोणी नव्हतं का तिथं? देव राजा होते, राजाने सांगितलं काय होत नाही. आताचे आमदार थोडी, पहिला असं होतं हुकुमशाही असायची. राजाने सांगितलं ही पूर्व दिशा आहे, ही उत्तर असली तरी आपण पूर्वच म्हणायची का? राजा बोलेन तर आली, जसं राजा सांगल तेच होईल. पण त्या काळात पण भगवान श्रीकृष्णाने दुसऱ्याला ऑर्डर नाही दिली. का? धर्माचं कार्य, पवित्र कार्य, आणि इथं आपण सेवा केली पाहिजे. का करायची? भगवंताला काही पुण्य कमवायचं होतं नाही. पण असं असतं, मोठ्या माणसाने काही गोष्टी अवश्य करायला पाहिजे. आवश्यकता असेल नसेल ते नाही, पण मोठ्या माणसाने चांगले कामं करावी.
आपण जर रोज उठून मंदिरामध्ये जात असेल, आपण जर मंदिरात जाताना आपल्या मुलांना नेलं किंवा आपण त्याच्यासमोर रोज गेलो आलो तर त्याच्यावर संस्कार पडतील. काय की आपले वडील, आपले आजोबा कोणीतरी उठलं का स्नान केल्याच्या नंतर देवाच्या दर्शनाला जात होते. भगवंताने असं सांगितलं गीतेमध्ये, यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत प्रमाणम कुरुते तत्. माऊली त्याच्यावर असं वर्णन करतात, येत वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती तेचे अनुष्ठिती सामान्य सकळ. माऊली म्हणतात, भगवंताने सांगितलं यद्यदाचरती श्रेष्ठ, श्रेष्ठ म्हणजे मोठे माणसं, थोर पुरुष, ज्याला आपण आपला एखादा आदर्श मानतो, असे व्यक्तिमत्व जे करतात त्यालाच सामान्य लोक धर्म नाव ठेवतात. माऊलींनी त्याचं विश्लेषण करताना म्हणले, येत वडील जे जे करीत तया नाम धर्म ठेवी येर तेची अनुष्ठिती सामान्य सकळ. एखादा साधू पुरुष असू द्या, एखादी ब्राह्मण देवता असू द्या, त्यांनी जर एखाद्या सामान्य माणसासमोर धर्माच्या विरुद्ध जर कृत्य केलं तर सामान्य माणसाला वाटतं अरे हे करतात म्हणजे आपल्याला करायला काही अडचणच नाही. म्हणून जबाबदार माणसाने प्रत्येक कृत्य करत असताना लक्षपूर्वक करावं. ते करत असताना समोरच्याच्या मनावरती विपरीत परिणाम नाही होणार याचं लक्ष ठेवलं पाहिजे. भगवंत, मला सांगायचं आहे, भगवंताला यज्ञामध्ये सेवा करायची गरज नव्हती, कारण पाप पुण्य हे देवासाठी काही नसतं. पण सामान्य जगाला उपदेश करायचा होता, सामान्य जगाला ज्ञान द्यायचं होतं, सामान्य जगाला.